नमस्कार, शासन या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचे थकबाकीचे रुपये 45,43,929 अदा करण्यास शासन मान्यता देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला सुरू करूया. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019च्या कामासाठी नियुक्त केलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या फरकाची रक्कम रुपये 45,43,929 अदा करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019च्या कामकाजासाठी 30 दिवस अथवा 30 दिवसापेक्षा जास्त पूर्णवेळ प्रत्यक्ष नियुक्त केलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार एक महिन्याचे मूळ वेतना एवढी रक्कम पारिश्रमिक मानधन देण्याबाबत दिनांक 5 एप्रिल 2021 रोजी शासन निर्णयान्वये आदेशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार घटक प्रमुखांकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार बहुतांश पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे एक महिन्याचे मूळ वेतन म्हणून पारिश्रमिक मानधन अदा करण्यात आले असल्याने त्यांना देय होत असलेल्या सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या फरकाची रक्कम रुपये 45,43,929 इतका खर्चास मान्यता देण्याच्या शासनाच्या विचाराधीन होता. तर शासन निर्णय असा आहे की लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019च्या कामकाजाकरिता 30 दिवस आता 30 दिवसापेक्षा जास्त पूर्ण वेळ प्रत्यक्ष नियुक्त केलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार एक महिन्याच्या मूळ वेतना एवढी रक्कम पारिश्रमिक मानधन देण्याबाबत दिनांक 5 एप्रिल 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार घटक प्रमुखाकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार बहुतांश पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे एक महिन्याचे मूळ वेतन म्हणून पारिश्रमिक मानधन अदा करण्यात आले असल्याने त्यांना देय होत असलेल्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मूळ वेतनाच्या फरकाची रक्कम 45,43,929 रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. सदर मानधन हे एका अधिकाऱ्यास आणि कर्मचाऱ्यास एकदा देय होईल. तसेच सदर अधिकारी आणि कर्मचारी यांना फरकाची रक्कम अदा करताना दुबार रक्कम अदा होणार नाही याची विभाग प्रमुख यांनी दक्षता घ्यावी. पोलीस महासंचालक यांच्या अखत्यारीतील घटक कार्यालयातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे पारिश्रमिक मानधन यावर होणारा खर्च 1 मागणी क्रमांक B1 2055 police 00 109 जिल्हा पोलीस बल दत्तमत 2055 168 1 वेतन या लेखा शीर्षकाखाली सन 23-24 या वित्तीय वर्षातील उपलब्ध अनुदानातून भागवण्यात यावा. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.